नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्हा परिषदेचा 2025 ते 26चा अर्थसंकल्प जिल्हा परिषद येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात सादर करण्यात आला आहे. मागील अडीच वर्षापासून जिल्हा परिषदेवर प्रशासक असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवाल यांनी हा अर्थसंकल्प सादर केला आहे. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी शिवप्रकाश चन्ना यांची उपस्थिती होती. नांदेड जिल्हा परिषदेच्या 22 कोटी 26 लक्ष 76 हजार रुपयाच्या अर्थसंकल्पाला मंजुरी देण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवाल यांनी यावेळी दिली आहे. पाहूया काय म्हणाल्यात ते.
सर्वांना नमस्कार. वर्ष 26-25 मध्ये जिल्हा परिषदेतील उत्पन्नाचा 22 कोटी 26 लक्ष एवढा जमेचा अंदाज धरण्यात आला आहे आणि त्याचा अर्थसंकल्प आज इथे सादर करण्यात आले आहे, त्याला मान्यताही दिली गेली आहे. थोडं डिटेल सांगू? तर याच्यात आपण प्रत्येक विभागाने आहे काही नवीन गोष्टी करायचा प्रयत्न केलेले आहे. लाभार्थ्यांचं सशक्तीकरण हे योजनाचं केंद्र राहील अशाही प्रयत्न यावेळेस केले गेलेला आहे. समजा आमच्या सोलर पॅनल लावायचे सीमावर्ती शाळेवर किंवा महिलांना जे की बचत गटांच्या मेंबर असतील त्यांना मार्केटिंग पॅकेजिंग बद्दल ट्रेनिंग देणे किंवा मागासवर्गीय महिलांना वैयक्तिक व्यवसायांसाठी 50 लक्ष वेगळे ठेवणे अशा योजनेवर भर दिलेला आहे. कृषी विभागात आपण ड्रोन FPOs ला देणार त्याच्यासाठी वेगळी तरतूद यावर्षी केली गेलेली आहे. बायो लॅब्स प्रत्येक FPO ला म्हणजे एक तालुक्याला एक FPO ला बायो लॅब जिथे रासायनिक खत सोडून काहीतरी नैसर्गिक तयार होईल शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठीही यावर्षी तरतूद केली गेलेली आहे. आपण जे नेहमी म्हणत राहतो की शाळेंसाठी काहीतरी करावं, शाळेंसाठी काहीतरी करावं, तर यावर्षी आपण थोडंसं दुरुस्तीवर भर न देता सोलरची तरतूद केलेली आहे. पशुसंवर्धन विभागामध्ये आपण जे बाहेर खोडे असतात त्याच्यावर शेड लावण्याचाही आपण एक प्रयत्न केलेला आहे. आणि 3 ते 4 PHC ला जिथे सर्वात जास्त मोठी OPD असते तिथे आपण मॉड्युलर डिलिव्हरी रूम हे करायला यावर्षी इच्छुक आहोत. तर एकत्रितपणे यावर्षी जिल्हा परिषद नांदेडच्या अर्थसंकल्पाचं हे मूळ राहिलेलं आहे की आपण लाभार्थ्यांना कसा सशक्त करू शकतो. आणि हा जे अर्थसंकल्प आहे हे परिणाम आहे आमची माझी 1.5 वर्षाची जी शेतकऱ्यांसोबत, विद्यार्थ्यांसोबत, महिलां बचत गटांसोबत जी चर्चा झालेली आहे त्याचा परिणाम हा अर्थसंकल्प आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.